नमस्कार शिक्षक मित्रांनो, परत एकदा तुमचं स्वागत आहे. आपण मागील दोन सेशनपासून सिलेबस बघतोय, तर आपण आता आपल्या आवडीचा विषय जो मराठी विषय आहे त्याचा सिलेबस बघू. त्यात सुद्धा आपण तीस पैकी अठ्ठावीस पेक्षा जास्त मार्क कशा प्रकारे आपल्याला पाडता येईल आपण त्याच प्रयत्न करणार आहोत. चला तर सुरू करूया. आपण मराठी विषय ग्राह्य धरतो की माझीच मातृभाषा आहे, माझी मायबोली आहे, तर त्याचा अभ्यास जास्त करत नाही की माझा आवडतीचा विषय असल्यामुळे आपण सोपी समजतो आणि त्याचा आपण त्याचा जास्त अभ्यासच करत नाही, किंवा अभ्यास करतो तर फक्त व्याकरणाचा करतो. पण टीईटी मध्ये पन्नास टक्के अभ्यासक्रम हा व्याकरणाचा येतच नाही. जो आपण बघितलं मागच्या गणिताच्या वेळेस जो पंधरा पंधराचा पॅटर्न बघितला होता की पंधरा मार्क आपण गणिताचे सोडवायचं गणित असायचे आणि दुसरा पेडागॉजी म्हणजे बालमानसशास्त्र विद्यार्थ्यांसंदर्भात प्रश्न असत. तसेच मराठीचा पण पंधरा पंधराचा जो सिक्रेट आहे आपण ते बघूया. त्यामध्ये भाष भाग एक जो पंधरा मार्काचा आहे, भाषिक आकलन आणि व्याकरण. त्यामध्ये तुम्हाला आपले पॅराग्राफ येतात. आपली जशी प्रश्नपत्रिका असते त्यामध्ये पहिले पॅराग्राफ म्हणजे जो उतारा येतो त्याच्यावर प्रश्न असतात, कविता येतात त्यावर प्रश्न असतात आणि काही व्याकरणाचा भाग. व्याकरणामध्ये आपल्याला जेवढं मराठीमध्ये व्याकरण असतं सगळ्या प्रकारच्या व्याकरणावर आपले प्रश्न विचारले जातात. आणि पार्ट बी जो आपला गेम चेंजर आपण नाव दिलं त्याला गेम चेंजर पार्ट, त्याच्यामध्ये मराठी अध्यापनशास्त्र म्हणजे पेडागॉजी विद्यार्थ्यांसंदर्भात ज्या प्रश्न आपल्याला जास्तीत जास्त विचारले जातात आणि आपण जास्तीत जास्त त्याच पार्टमध्ये मार्क मिळवण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. तर आपण पार्ट ए म्हणजे भाग ए जो पंधरा गुणाचा आहे तो बघूया. गद्य उतारा, त्याच्यावर आठ ते नऊ प्रश्न असतात आणि जो पद्य उतारा म्हणजे आपण कविता म्हणतो त्यावर सहा ते सात प्रश्न येतात किंवा जास्तीत जास्त नऊ पर्यंत ते प्रश्न जाऊ शकतात. हे उतारा आणि जी कविता आहे यावर आपण तर उत्तर फिक्स म्हणजे ते मार्क आपले तर फिक्स आपण कर करणारच आहोत. आणि प्रश्नांचं स्वरूप माहितीवर आधारित म्हणजे जो आधारित जो उतारा दिलाय त्यावर प्रश्न असतात आणि काही व्याकरणी जो उतारा दिलाय त्यावरच काही व्याकरणाचे प्रश्न दिलेले असतात, म्हणजे विशेषण, सर्वनाम, काही अव्यय यावर जास्त प्रश्न येतात. आणि जी कविता आहे कविताचे यमक किंवा त्या कवितेला आपण नाव काय देऊ शकतो, ती त्याचे समजा कविता दिली तर तिचे लेखक कोण, तिचे कवी कोण, यावर प्रश्न आपल्याला भाग एक मध्ये येत असतात. तेव्हा ग्रामरचे टॉपिक म्हणजे जे व्याकरण येतात त्यावर वर्णमाला, शब्दांच्या जाती, संधी, समास, प्रयोग, अलंकार, वाक्यप्रचार, म्हणी, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द या हे व्याकरणाचे प्रकार आणि यावरच जास्तीत जास्त प्रश्न आपल्याला टीईटीच्या प्रश्नपत्रिकेत विचारले जातात. वर्णमाला, शब्दांच्या जाती आणि वाक्यप्रचार, म्हणी हे सगळ्यात महत्त्वाचे घटक आहे. यावर जास्त प्रश्न, जास्त करून यावर टीईटीच्या प्रश्नपत्रिकेत जास्त प्रश्न विचारले जातात. जो भाग बी आहे, आपण त्याला नाव दिलंय की गेम चेंजर, तो पंधरा मार्काचा. हा भाग म्हणजे मराठी शिकवण्याचे मानसशास्त्र, म्हणजे आपण विद्यार्थ्यांना मराठी कसे सा कसं शिकवलं जाऊ, त्यांच्यामध्ये मराठी भाषणाची आवड कशी निर्माण करू, आपल्या मातृभाषेची आवड कशी निर्माण करू, यावर संदर्भात प्रश्न भाग बी मध्ये असतात. श्रवण, वाचन कौशल्य यावर जास्त प्र-, प्रमाणात शेवटचे जे प्रश्न असतात पंधरा मार्काचे मराठीचे, हे यावर डिपेंड असतात. श्रवण, भाषण, वाचन, लेखन या चार भागावर जास्तीत जास्त आठ प्रश्न आपल्याला प्रश्नपत्रिकेमध्ये येत असतात, जो भाग बी मध्ये आहे. तर भाग बीचा जो सिलेबस आहे त्यात वर्गातील आव्हाने, द्विभाषिकता म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला मराठी भाषा येत नाहीये किंवा दुसऱ्या भाषे दुसरी भाषा बोलणारे जास्त विद्यार्थी आपल्या वर्गात, तर आपण त्यांना मराठी भाषा कशी शिकव शिकवणार, त्यांच्यामध्ये मराठी भाषेची गोडी कशी निर्माण करणार, यावर आधारित प्रश्न. अध्यापन साहित्य म्हणजे आपण त्यात जे शिकवण्यासाठी कोणकोणते अध्यापन साहित्य वापरणार, कशा प्रकारे ते वापरणार, यावर ते प्रश्न असतात. एन सी एफ आणि आर टी, आर टीचा जो कायदा आहे आपला दोन हजार नऊचा, त्याच्यावर प्रश्न. मूल्यमापन, इव्होल्युशन, आपण विद्यार्थ्यांचं इव्होल्युशन कसं करू, त्यांचं मूल्यमापन कसं करणार आहोत, संकलित, अकारिक मूल्यमापन, यावर जो पार्ट बी आहे, गेम चेंजर भाग आहे आपला, यावर प्रश्न आपल्याला विचारले जातात. तर आता स्ट्रॅटजी जर बघितली आपण, जर सिलेबस तर बघितला काय येतो, भाग ए आणि भाग बी आपण पंधरा पंधरा मार्क त्याचं डिव्हिजन केले. तर त्याच्यासाठी काय, जर रोज एखादा उतारा, एखादी कविता जर आपण नेटवर जरी सर्च केली किंवा आपल्याकडे जे पुस्तक आहे त्यावर उतारा आणि त्यावरचे प्रश्न जर आपण सोडवले तर आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये त्याचा फायदा होईल. जेव्हा आपण पेपर देणार आहोत त्याचा फायदा कसा होईल, तर आपल्याला लवकर उत्तर सापडतील. प्रश्नाला जो प्रश्न आहे त्या प्रश्न विचारायला काय विचारायचं हे आपल्याला लवकर समजेल, त्यावरून आपण ते उतारे किंवा कविता शोधू शकू. आणि व्याकरण, व्याकरणासाठी मोरा वाळंबे किंवा शिंदे यांचे जे पुस्तके मोर फेवरेबल पुस्तक म्हणू शकतो आपण, त्यावर चांगल्या प्रकारे मोरा वाळंबेंचं पुस्तक मी सुद्धा वापरतो. त्यामध्ये आपण ए टू झेड म्हणजे अ पासून तर नियपर्यंत पूर्ण सिलेबस त्यात दिला आहे, पूर्ण माहिती व्याकरणाची त्यात दिली. किंवा आपल्या डी एड बी एडचे पुस्तके किंवा शालेय आपण जे पुस्तकं शिकवतो, विद्यार्थ्यांना शिकवतो, ते पुस्तक यात उपयुक्त ठरू शकतात. आणि मराठी भाषेची भीती आपल्याला का वाटते, व्याकरणामुळे वाटते की अध्यापन शास्त्र पेडागॉजीमुळे वाटते, हे मला नक्की सांगा, कमेंट करा. धन्यवाद.